बातमी आहे कैलासनगर हिवरे बुद्रुक येथून. तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत कार्यरत असलेले शिक्षक श्री सचिन मुळे सर यांची प्रशासकीय बदली झाल्याने त्यांचा कृतज्ञता समारंभ सोहळा शाळेत आयोजित करण्यात आला होता. प्रथमतः ग्रामदैवत बजरंग बलीचे दर्शन घेऊन सरस्वती माता व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धपुतळ्यास मान्यवर व्यक्तींच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली व सर्वानुमते सरपंच निलेश अण्णा बेनके यांची कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. मुळे सरांच्या आजच्या या कृतज्ञता सोहळ्यामध्ये विद्यार्थी, शिक्षक, पालक व ग्रामस्थांनी आपले मनोगत व्यक्त केले. सरांच्या कार्याचा उल्लेख करताना सर्वांनाच आपले अश्रू अनावर झाले होते. यानंतर शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत हिवरे बुद्रुक, शिक्षक वृंद, माजी विद्यार्थी, पालकवर्ग, नेताजी सुभाषचंद्र बोस प्रतिष्ठान व ग्रामस्थांच्या वतीने पोशाख, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, श्री स्वामी समर्थांची मूर्ती देऊन सरांचा सपत्नीक जाहीर सत्कार यावेळी करण्यात आला. आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनीही मुळे सरांचा पुष्पगुच्छ देऊन यावेळी सत्कार केला. यावेळी गावचे अनेक मान्यवर, विद्यार्थी वर्ग व ग्रामस्थांनी मुळे सरांविषयीच्या आपल्या भावना व्यक्त केल्या. मुळे सरांनी जवळजवळ कैलासनगर या प्राथमिक शाळेत सात वर्ष ज्ञानदानाचे कार्य केले. ज्ञानदानाचे कार्य करत असताना विद्यार्थ्यांचा विकास, शाळेचा विकास, शाळेची जडणघडण व सामाजिक कार्य यामध्येही सरांनी आपली महत्त्वाची भूमिका बजावली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चेतन साळवे, चंद्रकांत हांडे यांनी केले, तर वाळुंज मॅडम, अनवर शेख यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. मुळे सरांच्या वतीने शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना पेन, पुस्तक व वह्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाची सांगता सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून करण्यात आली. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
आपण इथे आज मुळे सरांचा निरोप समारंभ हा कार्यक्रम करण्यासाठी उभे आहोत आणि त्याचबरोबर आपल्याकडे आपल्या शाळेमध्ये नवीन शिक्षक म्हणून आपल्या बालचमूंना शिकवण्यासाठी आलेले डुंबरे सर, त्यांचा आपण स्वागत समारंभ साजरा करतो आहोत. मुळे सरांबद्दल सगळेच बोलतायत, लहान मुलंही आता सध्या डोळ्यामध्ये पाणी आणतायत. आम्हाला त्यांची इच्छा माहीत होती, ग्रामस्थांची इच्छा माहीत होती, आमच्याही मध्ये डोळ्यात पाणी येईल, पण आम्ही लपवतोय थोडं. पण चला, आता वेळ आलेली आहे निरोप द्यायची. ते ऑलरेडी कुकडेश्वरपूर या गावामध्ये एका शाळेमध्ये शिकवत आहेत. तिथे त्यांची सेवा सध्या आपल्या इथे जी सेवा देत होते त्या ते तशी सेवा तिथे त्यांची चालू आहे. मगाशीच आमचं बोलणं झालं अगोदर, कार्यक्रमाच्या अगोदर, की तिथे शाळेची आपली आपली जी शाळेची अवस्था होती अगोदर, हाईट कमी होती किंवा बाकीच्या सुखसुविधा नव्हत्या, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली, आपल्या गावातील ग्रामपंचायतीच्या मार्गदर्शनाखाली व पंचायत समितीच्या मार्गदर्शनाखाली आपण ते सगळ्या कंप्लीट करून घेतल्या. आणि त्याच्यामध्ये सरांचा वाटा किती होता, सरांची तडफड किती होती, ती सर्वांनाच माहिती आहे. तर अशीच त्यांच्या हातून सेवा घडत राहो. ज्या शाळेत ते जातील त्या शाळेत ते सोनं पिकवत राहतील याची खात्री आहे.
त्याचबरोबर डुंबरे सरांना या शाळेमध्ये I think जून जूनमधूनच स्टार्ट झाली ना, तर त्यांची आताशी एक हा जो पहिला महिना आहे तर आपल्या बालचमूंना ते आपल्या मुळे सरांसारखंच किंवा गायकवाड मॅडम सारखंच सामावून घेतील व आपल्या मुलांना त्याच प्रकारे गुणवत्ता राहील ह्याची मला पण खात्री आहे की ते त्या प्र प्रकारे आपल्याला मार्गदर्शन करतील आणि त्यांचे सहकार्य आपल्याला राहील. आणि ॲज अ ग्रामस्थ म्हणून तुम्हाला याची खात्री देतो की आमच्याकडून काही जे काही सहकार्य लागेल तुम्हाला ते तुम्ही आमच्या कानावर घालावे. ग्रामपंचायतीमार्फत किंवा आपल्या बाल सर्व नवतरुण मित्रमंडळामार्फत आपल्याला जे सहकार्य लागेल शाळेसाठी ते भेटेल. धन्यवाद.
आणि तुम्ही सर्वांनी गेली सात वर्ष जे प्रेम दिलं त्या प्रेमातून शेवटपर्यंत कधी उतराऊ होणार नाही अशी ग्वाही देतो. सर्व विद्यार्थी असतील, ग्रामस्थ असतील, माझ्या सहकारी असतील, त्या सर्वांच्या शेवटपर्यंत ऋणात राहील अशी आजच्या या कृतज्ञता सोहळ्याच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा ग्वाही देतो. खरं तर गावामध्येच काम केल्यानंतर कैलासनगर शाळेमध्ये आल्यानंतर काही दिवस अडचणीचे गेले, परंतु गायकवाड मॅडमच्या सहकार्याने आणि तुम्ही सर्व ग्रामस्थांनी दिलेल्या मोलाच्या मदतीनं या कैलासनगरमध्ये काहीतरी करता आलं याचा सार्थ अभिमान वाटतो. आताही ज्या शाळेमध्ये गेलोय ती शाळा चांगली आहे, कारण सकाळी मी बऱ्याच जणांना उत्तर दिलं की नव्या नवरीला विचारायचं नसतं सासर कसं आहे, तिने माहेरची आठवण काढायची आणि सासर सुद्धा माहेरसारखं करून ठेवायचं. आणि नक्कीच दिल्या घरी सुखी राहा या शब्दाप्रमाणे त्या ठिकाणी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या शाळेमध्ये काम करताना अनेक अडचणींना सामोरे जात असताना तुम्ही सगळेजण भक्कमपणे पाठीमागे उभे राहिलात. खरं तर मी आज कोणाचाही नामोल्लेख करणार नाही, कारण या ठिकाणी आपला बहुमूल्य वेळ देऊन माझ्यासाठी, माझ्या खातर आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालात. प्रत्येक माणूस माझ्यासाठी मोलाचा आहे आणि म्हणून आपल्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. अशाच पद्धतीचं सहकार्य आणि प्रेम याही पुढच्या काळामध्ये आपल्या शाळेवरती आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका गायकवाड मॅडम असतील, आदरणीय डुंबरे सर असतील, यांना आपण द्यावं अशी अपेक्षा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. माझ्या बालचमूंना देखील मी मनापासून धन्यवाद देतो. आपण देखील खूप प्रेम केलं. सर्व विद्यार्थ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आल्यानंतर खरं तर आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं.
परंतु बालमित्रांनो, हे प्रेम करत असताना माणुसकी या नात्याने जर आपण काम केलं तर नक्कीच आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होतो.